राज्याच्या पावसाळी अधिवेशनात मंत्री आणि सत्ताधारी आमदारांनी केलेल्या कृत्यामुळे सरकारवर चांगलीच टीका झाली आहे. शिवसेना आमदार sanjay gaikwad यांनी आकाशवाणी आमदार निवासात राडा घातला, तर शिरसाट यांच्या पैशाच्या बॅगसह बेडरूममधला व्हिडिओ समोर आला. मग कृषिमंत्री manikrao kokate तर थेट विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ बाहेर आला. या कृत्यांमुळे सरकारच्या प्रतिमेवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली. या संपूर्ण प्रकरणांमुळे मुख्यमंत्री Fadnavis यांनी आता तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री Fadnaviसांनी eknath shinde आणि ajit Pawarांशी संवाद साधत नाराजी बोलून दाखवल्याचं समजतंय. इतक्यावरच न थांबता Fadnaviसांनी थेट कारवाईचे संकेतही दिले आहेत. काही निर्णय घ्यावेच लागतील असं Fadnaviसांनी स्पष्ट केल्याचं विश्वसनीय सूत्रांनी ABP Majhaला सांगितलंय. तर मंत्री आणि आमदारांच्या कोणत्या कृत्यामुळे सरकारवर टीका झाली आहे ते पाहूया. तर manikrao kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आला आणि एकच खळबळ उडाली, त्यांच्यावर टीकेची झोड उठते. तिकडे sanjay gaikwad आमदार शिंदेच्या शिवसेनेचे, ज्यांनी आमदार निवासात कॅन्टीनमध्ये राडा घातलेला होता, मारहाण केलेली होती. तर मंत्री sanjay shirsat यांचा एक व्हिडिओ समोर आलेला होता पैशाच्या बॅगसह, ज्यावरून देखील बरीच चर्चा रंगली होती. यासोबतच गृहराज्यमंत्री yogesh Kalmawarवर सावली बार प्रकरणी आरोप करण्यात आले होते आणि त्यामुळे ते देखील चर्चेत आलेले.